आपण एकदम परफेक्ट लच्छा पराठा बनवणार आहे. नमस्कार, Manjusha's kitchen तुमचे स्वागत. आपण नेहमी तर पोळी भाकरी बनवतोच, पण जर काजू पनीर, बटर पनीर किंवा छानशी कोणतीही मसाले भाजी बनवली तेव्हा जर हा लच्छा पराठा त्यासोबत बनवला तर आहा वाह, एवढे स्वादिष्ट ही थाळी तयार होते ना. अगदी गरमागरम भाजी व पराठा, अगदी धाबा स्टाईल जेवण फील होते. चला तर Manjusha's kitchen बनवू साध्या सोप्या पद्धतीने लच्छा पराठा. तर let's go. तर lachhaparatha बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथे घेतलेला आहे मैदा. तो मैदा मी आधी छान असा गाळून घेतलेला आहे आणि त्याच्यात आता आपण इथे 1-2 चमचा हा ओवा टाकलेला आहे. तर ओवा टाकल्यानंतर इथे टाकून घेऊ चवीनुसार मीठ आणि मीठ टाकल्यानंतर इथे आपण बारीक अशी चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता हे सर्व टाकल्यानंतर इथे आपण थोडं थोडं पाणी करून हे भिजवायचं आहे. खूप स्वादिष्ट असा हा पराठा लागतो. तर अगदी आपण ज्याप्रमाणे कणिक मळतो त्याप्रमाणेच आता आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहे कणिक. तर आपण आता इथे भिजवून घेऊ. कणिक तर आता आपली मळून झालेली आहे. हे बघा किती छान अशी मौसूद ही कणिक तयार झालेली आहे. त्याला थोडा तेलाचा हात लावायचा आणि व्यवस्थित आपण मौसूद करून घेतलेली आहे. आता एक गोळा तोडायचा आहे, जेवढा आपल्याला लच्छा पराठा आपल्याला बनवायचा आहे त्याप्रमाणे एक गोळा आपण घेतलेला आहे आणि पिठामध्ये भिजवून लाटायचे आहे. ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे आता आपण लाटून घेऊ. तर एकसारखं असा हा लाटायचा आहे अगदी व्यवस्थित. आता आपण इथे तेल लावून घेऊ. सर्व ठिकाणी हे तेल असं लागलं पाहिजे. आणि आता आपण फोल्ड करू. तर ह्याप्रमाणे फोल्ड करायचा आहे, म्हणजे भरपूर असे पदर छान असे येतात त्याचे. आणि असं गोल असं फोल्ड करायचं आहे. तुम्ही गोल बनवायचा. तर ह्याप्रमाणे आता आपला हा गोळा तयार झालेला आहे. आणि आता परत आता आपण पीठ लावून घेऊ आणि अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे. तर अगदी साधा सोप्या अतिशय सोपी ही पद्धत आहे लच्छा पराठा बनवण्याची. आणि एका साईडला मी तवासुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता आपण असंच हा पराठा लाटून घेऊ. पीठ लावून गोलसर असा लाटायचा आहे.
तवा छान तापू द्यायचा तेव्हाच हा पराठा टाकायचा. तर आता आपण त्याला उलटवून घेऊ. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी छान असा आपला हा पराठा व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आता आपण हे बटर टाकलेलं आहे. तर बटर टाकायचं आणि व्यवस्थित असं दोन्ही साईडला व्यवस्थित असं आपल्याला बटर सर्व ठिकाणी असं पसरवायचं आहे. खूप स्वादिष्ट असा हा आपला पराठा तयार होतो. तर अगदी भरपूर पदर सुटलेला हा पराठा आहे आणि नेहमी नेहमी आपण पोळी बनवून जर तुम्हाला काही नवीन इच्छा झाली तर खरंच तुम्ही हा पराठा बनवा, अगदी स्वादिष्ट लागतो. कोणत्याही भाजीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर अजून Manjusha's kitchen चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ताच Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब करा व तयार झालेला आहे आपला लच्छा पराठा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.